लोकांना कळत पण गावात तिथे.
नमस्कार मंडळी, आज आपण खरबुजाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर या ठिकाणी गेले पाच वर्षापासून karyon टेक्नॉलॉजी वापरून खरबुजाचं पीक हे अत्यंत सुलभ आणि चांगल्या पद्धतीने ते घेत आहेत. तर अशा प्रगतशील शेतकऱ्याचा आज आपण थोडा परिचय करून देऊ. साहेब नमस्कार, अ, तुमचा परिचय सांगा बरं आम्हाला.
नमस्कार, मी लक्ष्मण संपतराव नागवडे, बाबुळसर बुद्रुक, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
अरे वा, छान. साहेब, मग आता तुम्ही एक खरबुजाच्या प्लॉटवरती आपली karyon टेक्नॉलॉजी वापरताय, केव्हापासून वापरताय बरं?
होय, चार पाच वर्षापासून वापरतोय.
पाच वर्षापासून वापरताय. बरं, तुम्हाला जमिनीमध्ये आता या प्लॉटला टेक्नॉलॉजी वापरली बरोबर?
हा, चालू आहे.
आता तुम्हाला या प्लॉटमध्ये टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे काय फायदा झाला बरं?
जमीन चांगली भुसभुशीत होती आणि फळाची साईज चांगली आहे, फुटे चांगले आहेत, प्लॉट हिरवागार आहे, वाढ चांगली झाली.
हा बरोबर. आज आपण पाहिलं बघा, आता सध्या पाणी चालू आहे तरी पण एकदम सुट्टी सुट्टी माती तयार होती बरोबर ना?
हा हा
मातीचा पोत सुधारतोय. बरं, आता फुटव्याच्या बाबत काय सांगाल तुम्ही?
चांगले फुटवे आहेत.
फुटवे चांगले आहेत का? बरं, आता प्लॉट आपला हार्वेस्टिंग चालू आहे.
हार्वेस्टिंग चालू झाली का?
आता एका एका वेलाला किती फळ आहेत बरं सक्सेस?
तीन तीन चार तीन चार फळं एका वेलीला आहे.
या पहा, या ठिकाणी जर पाहिलं आपण तर फळांची क्वालिटी पण चांगली आहे, जाळी चांगली पकडलेली आहे, साईज पण चांगली आहे बरोबर?
हा
हा बरं, आता आज आपला प्लॉट लावलेला कितवा दिवस आहे?
हा साठावा दिवस आहे.
साठ दिवस. साठ दिवस म्हणजे कंप्लीट दोन महिन्याचा प्लॉट होता.
दोन महिन्याचा प्लॉट झाला आहे.
आणि आता एकीकडे पाहिलं तर पलीकडे पाहिलं तर हार्वेस्टिंग चालू आहे बरोबर ना?
हा, हार्वेस्टिंग चालू आहे आता.
हार्वेस्टिंग चालू आहे म्हणजे साठ दिवसामध्ये प्लॉट पण हार्वेस्टिंग चांगलं होतोय.
हा, चालू चालू झाला.
हार्वेस्टिंग जरी चालू आहे तरी पाठीमागे जर पाहिलं आपण, साहेब पाठीमागे दाखवा, वेल पण फ्रेश आहेत. म्हणजे हार्वेस्टिंग पण चालू आहे आणि वेल पण वेल पण चालू आहे.
वेल बी हिरवे.
म्हणजे शंभर टक्के तुम्हाला या टेक्नॉलॉजी बद्दल काय सांगायचंय बरं?
मुळीची वाढ चांगली होती, प्लॉट हिरवागार राहतोय.
हा, आणि माल पण चांगला निघतोय.
हा, माल बी निघलाय चांगला, साईज चांगली झालेली.
ओके साहेब, तुम्ही याच्याबरोबर कोणत्या कोणत्या पिकाला वापरता बरं?
ऊसाला सा ऊसासाठी वापरतोय.
आता ऊस किती आहे आपला सगळा?
ऊस चाळीस एकर आहे आता.
ऊसाला पण वापरताय.
ऊसाला वापरतो.
ऊसाचे रिझल्ट कसे आहेत?
चांगली येतात, टनेज वाढते.
टनेज वाढते. ओके, म्हणजे तुम्ही समाधानी आहेत सर्व?
हा, समाधानी.
ओके, धन्यवाद साहेब.